नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. rashtrawadi काँग्रेस फुटली, अजितदादा बाहेर पडले, किंबहुना खरी rashtrawadi काँग्रेस घेऊन बाहेर पडले, तो निकाल देतील आता निवडणूक आयोगाचे अधिकारी. तर ही पार्श्वभूमी. आता गेल्या आठवड्यात अजितदादांनी जो कार्यकर्ता मेळावा घेतला त्यात स्पष्ट करून टाकलं की त्यांचाच rashtrawadi पक्ष हा अधिकृत आहे. ते पूर्वी पक्षाचे संस्थापक sharad pawar यांच्यावर फारशी टीका करत नव्हते, पण परवा बोलून गेले की वयाच्या चाळीशीत असताना सत्तेसाठी शरद पवारांनी जे केलं ते मी साठीत केलं, माझं काय चुकलं? तर ही आजची पार्श्वभूमी. आता एका vatratika. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे दादा आले पळा पळा, काकांचा तर त्रिफळा. दादा आले पळा पळा, काकांचा तर त्रिफळा. दादांची बॉलिंग सुरू होताच बड्यांची भंबेरी उडाली. बाउन्सर कधी गुगली, राष्ट्रवादीची नौका बुडाली. त्यांच्या ट्रॅपमध्ये अखेर चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण सापडला, चक्क धोबी पछाड टाकला, जमिनीवर आपटला. सध्या कोर्टाच्या साक्षीनं वाभाडे काढणं सुरू आहे. खेळपट्टी आणि चेला त्यांचाच, सांगा कोण गुरु आहे? म्हणे बाउन्सर्स आले गळा, दादा आले पळा पळा, ताई नातू जितूला झळा, काकांचा उडाला त्रिफळा. खंजीर खुपसण्याचा इतिहास अखेर बाहेर पडला. थेट वसंतदादांच्या काळात पहिल्यांदा प्रकार घडला. काकांनी चाळीशीत केलं, दादांनी साठीत धूळ चारली. फिट्टमफाट झाली. शाब्बास दादा, बाजी मारली. मंडळी, ही होती आजची vatratika. संदर्भ दिल्यामुळं आपल्याला लक्षात आली असेलच. तर आपण लाईक करा, मित्रांना, इतर ग्रुप्सना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला उद्या भेटूया अशाच एका मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.